मागच्याच वर्षी आम्ही जवळपास 1,89,000 लिटर दुधाची विक्रीसुद्धा करू शकलो. कोणी विचार केला आहे का की बायोगॅससुद्धा आपण वीज तयार करण्यासाठी वापरू शकतो? माझं जेवढं वय नाही तेवढा ह्या लोकांनी त्या व्यवसायामध्ये काम केलं आहे, तेवढा त्यांचा अनुभव आहे. मी ह्यांना काय शिकवणार आहे? पण ज्यावेळी मी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरले, तालुक्यात फिरले, सगळे सर्वे घेतले, त्यानंतर कळालं की आपल्याकडचं ज्ञान हे त्यांना देणंसुद्धा गरजेचं आहे. माझ्या गोठ्यामधलं जे निघालेलं दूध आहे ते जर मी स्वतः पिऊ शकले तरच ते मला तुम्हा सगळ्यांना प्यायला द्यायचं आहे. नमस्कार, मी Shraddha Dhavan ढोरमले. मी MSc फिजिक्सचं शिक्षण पूर्ण केलं आहे आणि गेली 10 ते 12 वर्षांपासून दूध व्यवसायामध्ये काम करते. खरं तर फक्त दूध व्यवसायच नाही तर त्यासोबत खूप वेगवेगळे प्रयोग मी गोठ्यावरती केलेत. म्हणजे माझा 2 म्हशींपासूनचा सुरू झालेला प्रवास 130 म्हशींपर्यंत जाऊन पोहोचला आणि त्या एका लिंबाच्या झाडाखालून आज म्हशींसाठी डबल मजली गोठासुद्धा उभा केला आहे. मागच्याच वर्षी आम्ही जवळपास 1,89,000 लिटर दुधाची विक्रीसुद्धा करू शकलो. एवढंच नाही तर गोठ्याला जोडून जीवाणूजैविक खत, गांडूळ खत, वडंग पावडर यांचा एकत्रितपणे जवळपास 1000 टन क्षमतेचा खताचा प्रकल्पसुद्धा सुरू केला आहे. आणि जे आमच्या गोठ्यामधून Waste निघतं त्याचा 60,000 लिटर क्षमतेचा बायोगॅसचा प्रकल्पसुद्धा आम्ही उभा केलेला आहे. खरं तर हा प्रवास काही एवढा सोपाही नव्हता. म्हणजे खूप गमती जमती व्हायच्या, खूप चांगले वाईट अनुभवसुद्धा आले. मला आठवतंय मी ज्यावेळी 11वीला होते, 11वीला मी ह्या व्यवसायामध्ये काम करायला सुरुवात केली होती. 11वीला असताना मला 7:45 वाजता सकाळी कॉलेज असायचं. कॉलेजला जाण्याच्या आधी मला सकाळी 3:30-4 वाजता लवकर उठायचं, म्हशींचं चारा, पशुखाद्य, दूध काढणं ही सगळी कामं करायची आणि मग नंतर वडिलांची गाडी घेऊन दूध मला डेअरीवरती पोहोचवावं लागायचं. पण त्याच्यात प्रॉब्लेम असा होता की सुरुवातीला दूध कमी होतं, मी डेअरीवर घालायला जायचे एवढं काही वाटायचं नाही. पण नंतर नंतर हळूहळू दूध वाढलं, मग हे डेअरीवरती न्यायचं कसं, तर एक कॅरेज बनवलं. मग मला सांगा, एक अशी मुलगी, इमॅजिन करा बरं का, एक अशी मुलगी जिने युनिफॉर्म घातला आहे, त्या पाठीवरती बॅग अडकवली आहे, टू व्हीलरती गाडी घेतली आहे आणि 2 साईडने 2 कॅन टाकलेत, ते कॅरेज, परत त्याला किटल्या अडकवल्यात, असं 100 ते 150 लिटर दूध मी टू व्हीलरवरती घेऊन चालले, ते अशा पद्धतीने. म्हणजे मला सांगा की तुम्हाला कसं वाटेल असं बघितल्यावर अशा एखाद्या मुलीला?
आत्ता जसं बघताय ना तसेच बघायचे सगळेजण माझ्याकडे एकटक. माझा डेअरीला जायची वेळ आणि सगळ्या मुला-मुलींची, कोण कॉलेजला चालले, कोण शाळेत चालले, आणि सकाळी सकाळी त्या पारावरती येणारी सगळी मंडळी आणि सगळे असेच बघायचे माझ्याकडे. इतकं लाज वाटल्यासारखं व्हायचं, थोडंसं ऑड वाटायचं की अरे एकतर कोणी मुलगी असं काम करत नाही आहे आणि मी करते तर सगळे माझ्याकडे असं अशा पद्धतीने बघतायत, थोडंसं लाज वाटल्यासारखं व्हायचं. पण ज्यावेळी म्हणजे मी घरी यायचे, वडिलांना सांगायचे की मला हे काम करायचं नाही, पण मला तोपर्यंत कळालं की ह्या कामाची पूर्णपणे जबाबदारी माझ्यावर येऊन पडली आहे. आणि प्रेरणा कुठून मिळाली माहिती आहे आपल्याला? म्हणजे कौतुक झालं की आपल्याला अजून चांगलं वाटतं. ज्यावेळी वडिलांचे मित्र घरी यायचे, सांगायचे, पाटील तुमची मुलगी खूप चांगलं काम करते बरं का, आणि तेव्हा खूप छान वाटायचं. त्यामुळे तर मी माझं काम कंटिन्यू करू शकले. आणि तेव्हापासून ठरवलं की ज्या ठिकाणी माझी डेव्हलपमेंट आहे, ज्या ठिकाणी मी चुकीचं काम करत नाही आहे, अशा ठिकाणी लाजायचं नाही. आणि त्यामुळे मी माझं काम पुढे कंटिन्यू करू शकले. एवढंच नाही, हळूहळू दूध वाढलं, 450-500 लिटरपर्यंत दूध जायला लागलं. मग हे दूध घालायचं कसं? तर एक सेकंड हँड पिकअप विकत घेतली. मग पिकअपमधून चारा, पशुखाद्य, म्हशींची ने आण करणं असेल आणि डेअरीवरती दूध घालायला जाणं असेल, ही सगळी कामं करायला सुरुवात केली. आणि ह्या कामाची दखल आनंद महिंद्रा यांनी स्वतः घेतली. एवढंच नाही तर माझ्या ह्या व्यवसायातले खूप चांगले चांगले अनुभव आहेत. त्यातला एक अजून महत्त्वाचा अनुभव तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा मी आणि वडील आम्ही दोघं एका माणसाने म्हशी आणल्या म्हणून बघायला गेलो. तिथे गेल्यानंतर साधारणतः अर्धा तास आमचा गेला. माघारी येताना वडिलांनी विचारलं की तू त्यातली कोणती म्हैस घेतली असती? मी म्हटलं, पप्पा तिची एक कडेची म्हैस आहे ना, मी ती घेतली असती. त्यावर ते म्हणाले, मी पण तीच घेतली असती. आता माझ्या चेहऱ्यावर जेवढं हसू दिसतंय ना त्याच्यापेक्षा खूप जास्त आनंद होता तेव्हा. कारण ज्या माणसाला आपण जसे माणसं ओळखतो ना तसे ते म्हशींना ओळखतात आणि त्यांचा दृष्टिकोन मला यावा, खरं तर ही खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट होती माझ्यासाठी. आणि मी ठरवलं की ह्या व्यवसायात पूर्ण वेळ काम करायचं. मग हा माझा प्रवास हळूहळू तसाच पुढे जात राहिला. आपण म्हणतो ना की अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, बघा आज माझ्या म्हशींनी मला कुठे आणून उभं केलंय, बरोबर की नाही? मग ह्या म्हशींची काळजी घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून मग आम्ही म्हशींच्या चारा, योग्य पद्धतीचा चारा, योग्य पशुखाद्य, पिण्यायोग्य पाणी, योग्य योग्य वेळी डिवर्मिंग करणं असेल, वेळेनुसार किंवा वेळापत्रकानुसार त्यांचं व्हॅक्सिनेशन करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टीवरती बारकाईने लक्ष ठेवतो आणि तशा प्रॅक्टिसेस फॉलोसुद्धा करतो. त्यामुळे आम्हाला यातून जे आउटपुट जे दुधाचं मिळणार आहे ते खूप चांगल्या पद्धतीचे मिळतं.
मग ह्यातून आम्हाला काय कळालं की मी एक ध्येय निश्चित केलं की माझ्या गोठ्यामधलं जे निघालेलं दूध आहे ते जर मी स्वतः पिऊ शकले तरच ते मला तुम्हा सगळ्यांना प्यायला द्यायचं आहे. मग असं कोणतं दूध आहे जे मी स्वतः पिऊ शकते? ते दूध असं आहे ज्याच्यामध्ये टॉक्झिन्स नसावेत कोणत्याही प्रकारचे, म्हणजे अफ्लाटॉक्झिन्स असतात जे कॅन्सरसाठी कारणीभूत आहेत, मायकोटॉक्झिन्स असू शकतात, त्यानंतर अँटीबायोटिक्स असू शकतात, हार्मोन्स असू शकतात. हे दूध माझ्या पिण्यायोग्य नाही आहे आणि हेच असं दूध मला तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवायचं नाही. मग असं दूध तयार करायचं जे की मी स्वतः पिऊ शकते. त्यामुळे म्हशींना जर चांगलं पालनपोषण झालं म्हशींचं तर मला पुढे दुधाचं चांगलं उत्पादन मिळतं. म्हणून मग मी काय ठरवलं की दुधाच्या बायप्रोडक्ट्समध्ये आपल्याला अशा पद्धतीने काम करता येईल. जेव्हा म्हणजे आजसुद्धा आमचे जे आउटलेट्स आहेत तेव्हा जे कस्टमर्स येतात, म्हणजे तेव्हा मला 8 महिने झाले होते, मी प्रेग्नेंट होते आणि मला माहिती होतं की कशी भावना असते एका आईची की आपल्या बाळाला सगळ्यात बेस्ट गोष्ट द्यायची असते. आणि त्यावेळी एक मावशी आल्या, त्या म्हटल्या की मला तुझ्याकडचं तूप दे. मी म्हटलं काय बनवणार आहे आज तुपाचं? त्या म्हटल्या माझी मुलगी प्रेग्नंट आहे आणि मला तुझ्याकडचंच तूप हवं आहे. म्हणजे मला इतकं समाधान मिळालं की ही अशी फेज असते त्यावेळी कोण पैशाचा विचार करत नाही, कशाचा विचार करत नाही, फक्त मला बेस्ट द्यायचं आहे आणि ते माझ्याकडे बेस्ट मिळतं आहे ह्याचंच मला खूप समाधान वाटलं. एवढंच नाही तर महत्त्वाचं म्हणजे एक ताई माझ्याकडे सहज आल्या होत्या, त्या म्हटल्या की काल रात्री मी तुमच्याकडून दूध नेलं नाही, माझं बाळ दूधच पिलं नाही. त्या लहान बाळाला त्या दुधाची इतकी सवय होऊन गेली आहे की ते दुसरं दूधच नको म्हणतंय. म्हणजे ती जी क्वालिटी, ती जी टेस्ट आहे ती त्या बाळाला खूप आवडली आहे. मग असे ज्यावेळी आम्हाला फीडबॅक येतात खरं तर ती खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आमच्यासाठी आहे. मग म्हशींचं जे आहे की एका लिंबाच्या झाडाकडून 2 मजली म्हशींचा गोठा तुम्हाला बघता येईल, तर त्यामुळे आम्ही तसं चांगलं वातावरण म्हशींना देण्याचा प्रेफरन्स आमचा असतो. मग त्याच्या पुढे काय, हे तर झालं. अजूनही खूप शेतकरी जर आले ना फार्मवरती म्हणतात ताई हा काय फक्त शेणाचाच व्यवसाय आणि शेण तर काय Waste आहे, दुधातून काय शिल्लक राहत नाही. मग त्यांना आम्ही आमचं मॉडेल दाखवतो, आम्ही फार्मवरती काय केले. इथे आपल्याला बघता येईल की आम्ही एक बायोगॅसचा प्रोजेक्ट उभा केला आहे. त्या बायोगॅसच्या प्रोजेक्टमध्ये म्हणजे आमच्या गोठ्यातून जेवढं काय Waste निघतं, मग स्लरी असू द्यात किंवा पाणी असू द्यात, ते युरिन असू द्यात, ते सगळं आम्ही ह्या बायोगॅसच्या प्रोजेक्टला पाठवतो. जी व्हाईट कलरची टँक आहे तिथं रॉ स्लरी, तिथून पुढे 30-30 हजार लिटरचे 2 डायजेस्टर आहेत, तिथे ही स्लरी डायजेस्ट होते. पुढे नोझल दिलेले आहेत, त्या नोझल थ्रू वरच्या बलूनमध्ये हा गॅस स्टोअर होतो आणि तिथून पुढे एक बायोजनरेटर आहे. ह्या बायोगॅसचं कन्व्हर्जन आम्ही विजेमध्ये करतो. म्हणजे बघा, कोणी विचार केला आहे का की बायोगॅससुद्धा आपण वीज तयार करण्यासाठी वापरू शकतो? ह्या बायोगॅसपासून तयार झालेल्या विजेचा आम्हाला काय फायदा होतो माहिती आहे? आपण शेतकरी आहेत, बरोबर? शेतकऱ्यांना शेड्यूल लाईट असते आणि जर मला कुट्टी करून ठेवायची आहे, शेड्यूल लाईट आहे, रात्री 12 वाजता लाईट आली तर मी काय करेन, रात्री 12 वाजता 12 वाजेपर्यंत जागेन, कुट्टी करून ठेवेन, परत 3:30-4 वाजता उठेन आणि मग ती कामं सगळी सुरू होतील. पण बायोगॅस असल्यामुळे कामाला फ्लेक्सिबिलिटी आली, पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी काही नंतरचं जे स्लरी आहे ती स्लरी आम्ही 3 रुपये प्रति लिटर अशा रेटने विकतो. ह्याने काय होतं की जे Waste होतं त्या वेस्टमधून आम्हाला एक चांगला इन्कम सोर्स जनरेट झाला. एवढंच नाही, म्हणजे राहिलेलं शेण आहे त्या शेणापासून आम्ही जीवाणूजैविक खत, गांडूळ खत आणि डंग पावडर असे प्रोडक्ट्स बनवतो. त्यामुळे काय होतं की आपल्याला माहिती कोणत्याही एखाद्या वस्तूवर जर आपण व्हॅल्यू ॲड केली तर आपल्याला त्यातून आपला प्रॉफिट रेशो वाढतो. अशा पद्धतीने आम्ही काम करतोय. मग आम्ही कोणतं मॉडेल प्रमोट करतोय? Circular farm economy. मग हे असं काय मॉडेल आहे की जे आपल्याला प्रॉफिटेबल म्हणू शकतो? बघा, एक श्रद्धा फार्म आहे, ते कसं वेगवेगळे प्रयोग करून प्रॉफिटेबल बिझनेस करतंय. सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं मी जे सांगितलं बायोगॅसचा प्रकल्प, बायोगॅस आणि स्लरी प्रकल्प. स्लरीमधून एक इन्कम सोर्स जनरेट झाला आहे. त्याच्या पुढे जाऊन जीवाणूजैविक खत आणि गांडूळ खत ह्याच्यापासून एक चांगला आम्हाला इन्कम सोर्स जनरेट झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही काय करतो, आमच्या गोठ्यावरती स्वतःचं पशुखाद्य बनवतो. स्वतःचं पशुखाद्य बनवल्याचा फायदा असा होतो की आम्हाला कॉस्ट जरा कमी पडते. आम्ही हे पशुखाद्य दुसऱ्यांना पण विकतो. म्हणजे काय होतं, दुसऱ्यांना विकल्याने त्यातून आम्हाला समथिंग प्रॉफिट मिळतो. त्याच्याही पुढे जाऊन आम्ही चारासुद्धा जो विकत घेतो तोही पुढे विकतो. म्हणजे कधी कधी जर आम्ही ते कॉस्टिंग बसवलं तर आम्हाला 0 रुपयामध्ये चारा मिळतो, म्हणजे चारासुद्धा विकतो. आणि आता रिसेंटली आम्ही दुधाच्या बाय प्रोडक्ट्समध्ये काम करायला सुरुवात केली, तर तेही आहे. आणि सगळ्यात शेवटी आम्ही ट्रेनिंग सेंटर सुरू केलं आहे. ट्रेनिंग सेंटर सुरू करायचं असं हे आहे, लोकांचे फोन यायचे की ताई तुमच्याकडचं ज्ञान आम्हाला द्या, तुम्ही ट्रेनिंग सेंटर सुरू करा. पण माझ्या पुढचा सगळ्यात पहिला प्रश्न काय होता माहिती आहे, माझं जेवढं वय नाही तेवढा ह्या लोकांनी त्या व्यवसायामध्ये काम केलं आहे, तेवढा त्यांचा अनुभव आहे, मी ह्यांना काय शिकवणार आहे. पण ज्यावेळी मी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरले, तालुक्यात फिरले, सगळे सर्वे घेतले, त्यानंतर कळालं की आपल्याकडचं ज्ञान हे त्यांना देणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणजे एकदम सिम्पल गोष्ट, म्हणजे जो अवेअरनेस असतो तो बघा कसा, ज्यावेळी आम्हाला ब्रिडिंगवरती काम करायचं असतं त्यावेळी आम्ही डॉक्टरांना फोन करतो की आमची म्हैस माझ्यावर आलेली आहे, तुम्ही या आणि इन्सेमिनेशन करून द्या. डॉक्टर्स येतात, सगळ्या प्रोसिजर फॉलो करतात आणि ग्लोव्ज घालतात. कुठल्या हातात? डाव्या, बरोबर ना, डाव्या हातात ग्लोव्ज घालतात. मग ती सिमेन स्ट्रॉ असते, ते त्या गनमध्ये लोड केली जाते आणि ते गर्भाशयामध्ये ते सिमेन सोडलं जातं. ज्यावेळी ही गन आणि सिमेन स्ट्रॉ बाहेर येते त्यावेळी डॉक्टर काय करतात, अशी चिमटीत पकडलेली असते ती सिमेन स्ट्रॉ आणि असा ग्लोव्ज असतो, असं उलटं करतात आणि फेकून देतात.
तुम्हाला माहिती आहे, जर डॉक्टरांनी तेवढं फेकून द्यायचं कष्ट घेतलं तर ठीक, नाहीतर ते फेकून द्यायचं कष्ट आपण घेतो. पण याने झालं काय माहिती आहे, ती एक सिमेन स्ट्रॉ आपण उकिरड्यावर फेकून दिली म्हणजे आपण त्या पुढच्या पिढीचं भविष्य उकिरड्यावर फेकून दिलं. मग तुम्ही म्हणाल कसं, ही सिमेन स्ट्रॉ बघा, तुम्हाला लक्षात येईल, ह्या सिमेन स्ट्रॉवर त्या बुलचं नाव लिहिलेलं आहे आणि ते नाव जरी आपल्याला कळालं तर त्याचा संपूर्ण डेटा आपल्याला मिळतो. म्हणजे काय काय की त्या बुलचं नाव काय, त्यानंतर त्या बुलच्या आईला किती दूध होतं, वडिलांचं रेकॉर्ड कसं आहे. म्हणजे आपल्याला जशी आपल्या आजी आजोबा माहिती असतात ना, तसं ह्या म्हशींचं गाईंचं आपल्याला मेंटेन करता येतं. मग मार्केटमध्ये ज्यावेळी आपण जातो त्यावेळी जर आपल्याकडं हे डॉक्युमेंटेशन असेल, हे रेकॉर्ड असेल, तर ऑफकोर्स माझ्या त्या म्हशीची चांगली किंमत मला मिळते. म्हणून हा अवेअरनेस यावा, ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना कळाव्या. कारण सिमेन स्ट्रॉ तर प्रत्येकजण यूज करतोच, 90% शेतकरी यूज करत असतील, पण त्याच्यावर काहीतरी लिहिलेलं सुद्धा आहे हे कोणी बघत नाही. तर ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवत असतो. एवढंच नाही, मी म्हणते ना की हां, मी जे दूध पिऊ शकते तेच दूध तुम्हा सगळ्यांना मला द्यायचं आहे, पण एकटी मी किती जणांना एवढं दूध देऊ शकते? म्हणून आम्ही एक अशी कम्युनिटी तयार करतोय, अशा लोकांना सोबत जोडतोय ज्यांची की पहिलं तर त्यांचं हे होईल की रिस्क कमी होईल ट्रेनिंगच्या माध्यमातून. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते सुद्धा मी दिलेल्या स्टँडर्ड ज्या प्रॅक्टिसेस आहेत त्या फॉलो करतील आणि महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारचं दूध तयार करू शकतील. म्हणून बघा, आपल्याला किती वाटत असलं काय की ही माझ्या दारातली म्हैस आहे, ही माझ्या दारातली गाय आहे आणि हिचं दूध मी पितोय म्हणजे खूप चांगलं दूध पितोय, पण प्रत्येक वेळी हे सत्य नसतं. का सांगू? थोडा जरी बुरशीयुक्त चारा, बुरशीयुक्त पशुखाद्य, काळा पडलेला चारा, थोडे ढगाळ वातावरण असेल तिथून बुरशी येतात, असं जर चारा पशुखाद्य आपण जनावरांना देत असू तर त्यातून खूप मोठ्या प्रमाणावर अफ्लाटॉक्सिन्स हे जनावरांच्या शरीरासाठी जातात, जे की कॅन्सरसाठी कारणीभूत ठरतात. म्हणून आपल्याला प्रॉपर अभ्यास करूनच ते दूध काढावं लागतं. मग असं कोणतं दूध आहे मी स्वतः पिऊ शकते तर ज्याच्यामध्ये टॉक्झिन्स नसावेत, मायकोटॉक्झिन्स नसावेत, असंच दूध मला तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवायचं आहे. म्हणून आम्ही तशी कम्युनिटी तयार करतोय. मग ज्या माध्यमातून आम्हाला काय करायचं आहे की 5000 म्हशींचा आम्ही टार्गेट ठेवलं आहे, पण मी एकटीने नाही तर आम्हाला सगळ्यांना मिळून जे महाराष्ट्रातले शेतकरी आहेत त्यांना सोबत घेऊन हे काम करायचं आहे.